अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या दिवशी सर्वजण आपापल्या इच्छेनुसार, परंपरेनुसार घरामध्ये लक्ष्मीपूजन करतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच म्हणजेच अश्विन अमावस्या या योग्य मुहूर्तावर जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी ही कायम टिकून राहते आणि आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा प्राप्त होते. दिवाळीतील मुख्य दिवस म्हणजे बघा लक्ष्मीपूजन साजरा केला जातो. दिवाळीतील मुख्य दिवस लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला मान आहे. लक्ष्मीपूजन केल्यानं घरातील नकारात्मकता आणि आर्थिक संकट दूर होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे लक्ष्मीपूजन हे केलं जातं. धनसंपत्ती आणि समृद्धीची देवता ही लक्ष्मीची उपासना करण्याचा हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या दिवशी अगदी मनोभावे मनापासून लक्ष्मीपूजन करायचं आहे. अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सगळीकडे संचार करते आणि आपल्या निवासस्थानी योग्य असे स्थान शोधू लागते, जेथे चारित्र्यवान, कर्त कर्तव्यदक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवंती स्त्री असेल तर असतात त्या घरी ती वास्तव्य करणं लक्ष्मीला जास्त आवडतं. तसेच देवीला स्वच्छता आणि शांतता देखील अतिशय प्रिय आहे. बघा, जिथे असे घर असेल तिथे लक्ष्मी निवास करते. त्यामुळे या दिवशी लक्ष्मी पूजेची मांडणी करण्यापूर्वी आपल्याला आपले घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. सर्व केर कचरा काढून घरातून काढून टाका, म्हणजे या दिवशी अलक्ष्मी बाहेर जाते आणि घरात लक्ष्मी घरात येते. अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीस लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. तर यंदा अश्विन महिन्यातील अमावस्या तिथी ही वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस वाजता सुरू होणार असून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चौपन्न वाजता ही स्थिती समाप्त होणार आहे. तर मंगळवार म्हणजेच एकवीस ऑक्टोबरला आहे. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मी कुबेर यांचं पूजन करण्याचा दिवस. प्रत्येक घरात या दिवशी लक्ष्मी आणि कुबेरांचं पूजन केलं जातं. या दिवाळीच्या दिवशी भगवान विष्णूंची माता लक्ष्मीसह देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते आणि त्यानंतर सर्व देव हे क्षीरसागरात जाऊन झोपले होते आणि म्हणून या दिवशी दिवाळी हा जो सण आहे तर तो साजरा करत असतो आणि लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केलं जातं.
तर दिवाळीच्या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणामध्ये प्रवेश करत असतो आणि म्हणून हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तर या लक्ष्मीपूजना दिवशी झाडूखाली एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे, जेणेकरून चहूबाजूनी तुमच्या घरात लक्ष्मी ही येणार आहे. घरात लक्ष्मीचं बघा आगमन होणार आहे. तुमच्या घरातील गरिबी संपणार आहे. घरामध्ये सुख, शांती आणि धनाची देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी लक्ष्मीपूजा जे आहे तर ते केले जातं आणि त्या दिवशी काही उपाय देखील केले जातात. लक्ष्मी ही फार चंचल असल्यामुळे तिला स्थिर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण आपलं घर स्वच्छ करणाऱ्या झाडूची पूजा करत असतो. झाडूने घरातील अलक्ष्मी निरा निसारण केलं जातं.
अलक्ष्मीचं
लक्ष्मीपूजन करताना आपल्याकडे इतर कोणत्याही वस्तू नसल्या, लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा इतर काही वस्तू जर नसतील तरीही चालतं, परंतु झाडू जो असतो त्याला साक्षात लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, ज्याला शिराई असं देखील काही भागात म्हटलं जातं. कारण त्या झाडूशिवाय, त्या लक्ष्मीशिवाय लक्ष्मीपूजन जे आहे तर ते पूर्ण होत नाही आणि म्हणून या दिवशी घरोघरी लक्ष्मी म्हणून झाडूची पूजा जी आहे तर ती केली जाते. कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा करून अलक्ष्मी निसारण केलं जातं, म्हणजे लक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवला जातो. आणि लक्ष अलक्ष्मी ही लक्ष्मीचीच बहीण आहे आणि ती ही अलक्ष्मी अशुभतेची, दुर्भाग्याची आणि अपयशाची देवता मानली जाते. आणि अलक्ष्मीचं वाहन जे आहे तर ते आहे गाढव. तर हातामध्ये झाडू हे आयुध आहे आणि ती अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडलेली आहे. धार्मिक दृष्टीने या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूला विशेष महत्त्व असल्यामुळे या झाडू संबंधित काही आपण उपाय केले तर ते अतिशय प्रभावी ठरत असतात. म्हणून आजच्या या व्हिडिओत अत्यंत प्रभावी असा मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर उद्या मंगळवारी दिवाळी आहे, तर या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत प्रत्येकानं झाडूखाली एक वस्तू तुम्हाला ठेवायची आहे. तर असं केल्यानं घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल.
तर हा
बघा, उपाय देखील तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात तर तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, परंतु तो तितकाच प्रभावी आहे. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. ए बघा, एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीपूजन करावं असं म्हटलं जा सांगितलं गेलं आहे.
म्हणून या शुभ मुहूर्तामध्येच लक्ष्मीपूजन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण लक्ष्मीपूजन हे नेहमी शुभ मुहूर्तावरतीच करावं असं सांगितलं जातं. तर तुम्ही दिवाळीच्या दिवशी ही एक वस्तू झाडूखाली ठेवली तर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरामध्ये कधीही पैशाची किंवा इतर गोष्टींची कमतरता जी आहे ती ती आपल्याला भासणार नाही. कारण झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हा झाडू आपल्या घरात असणारी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, अलक्ष्मी घरातून बाहेर काढण्याचं काम करत असते. आणि म्हणून आपल्या घरात नेहमी सुख, समृद्धी, शांती नांदावी, लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी दिवाळीच्या दिवशी झाडूचे झाडूची म्हणजेच लक्ष्मीची जी पूजा आहे तर ती केली जाते. आता लक्ष्मीपूजनासाठी लागणारा झाडू हा आपल्याला नवीनच खरेदी करायचा असतो आणि तो सर्वांनी धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी केलेला असेलच, आणि जर खरेदी केलेला नसेल तर तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील हा झाडू खरेदी करून घरी आणू शकता. आता बऱ्याच घरांमध्ये बघा मोठा जो लांब झाडू असतो तर तो वापरला जातो, परंतु लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला झाडू जो असतो तर तो जी जिला शिराई म्हटलं जातं म्हणजे तर तिला तिचा खरा मान असतो. म्हणून जरी तुम्ही घरामध्ये जर मोठा लांब झाडू वापरत असाल तरी देखील लक्ष्मीपूजनासाठी तुम्हाला असा जो झाडू आहे छोटा तो खरेदी करून आणायचा आहे. तर आता बघा, सर्वात प्रथम आपण जिथे लक्ष्मीपूजन करणार आहे तर ती संपूर्ण जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि संपूर्ण लक्ष्मीपूजनाची तयारी करून तुम्हाला घ्यायची आहे. आणि जेव्हा झाडू तुम्ही ठेवणार आहात, जिथे कुठे ठेवणार आहात तेव्हा तुम्हाला सर्वात प्रथम झाडू ठेवण्या अगोदर तुम्हाला तिथे कुंकवानं एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्यानं आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहे तर त्या दूर होतात. स्वस्तिकमधल्या चार बिंदू आणि कडांच्या दो ज्या कडेच्या दोन दंडक रेषा द्यायच्या आहेत आणि ते यानंतर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हा जो झाडू आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. आता झाडू ठेवताना झाडूची जी मूठ असते तर ती देवाकडे असावी अशा पद्धतीने हा झाडू तुम्हाला तिथे पूजेमध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम झाडूखाली ही वस्तू ठेवण्या अगोदर तुमची जी काही लक्ष्मीपूजन आहे, ते लक्ष्मीची जी पूजा मांडणी असेल तर ती तुम्हाला संपूर्ण करून घ्यायची आहे आणि नंतर ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला झाडूखाली ठेवायची आहे. तुम्हाला झाडूखाली दोन भीमसेनी कापराच्या वड्या तर तो घ्या, नसेल भीमसेनी कापूर तर साधा कापराच्या दोन वड्या तुम्हाला घ्यायच्या आहे, दोन हिरवी लव वेलची घ्यायची आहे दोन अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहे, चार काळे मिरे आणि एक रुपयाचं जे एक नाणं जे आहे तर हे तुम्हाला झाडूखाली ठेवायचं आहे. या सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन त्या शिराई म्हणजे झाडूच्या खाली दाबून ठेवायच्या आहे. आता जर तुमच्याकडे एखादं लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर त्या वस्त्रामध्ये तुम्ही या सगळ्या वस्तू ठेवा आणि त्याची पोटली तयार करून ही पोटलीच तुम्ही सर्व सर्व झाडे त्या झाडूखाली शिराईखाली ठेवली तरी देखील चालेल. आणि जर तुमच्याकडे लाल किंवा पिवळ्या रंगाचं कोणतंही कापड कापड नसेल तर तुम्ही डायरेक्ट ठेवलं तरी चालणार आहे. बघा, यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे आणि तीन वेळा श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून लक्ष्मीला आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करण्यासाठी, प्राप्तदायी लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग जे आहेत ते मोकळे होण्यासाठी, आप त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतरच संपूर्ण रात्रभर या वस्तू तशाच तुम्हाला झाडूखाली ठेवायच्या आहे आणि या वस्तू या दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ बघा स्नान करून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करणार आहात म्हणजेच लक्ष्मीपूजन आपण जे केलं आहे त्यातील सर्व वस्तू उचलून घेत असतो, तर तेव्हा तुम्हाला त्या झाडूखाली जे एक रुपयाचं नाणं आहे तर ते तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं आहे. तसेच ज्या दोन लवंगा, दोन हिरवे वेलचे आहे, दोन कापराच्या वड्या आहेत, काळी मिरे आहे, ते तुम्हाला सर्व एका मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूर भांडं जे आहे त्यामध्ये ठेवायचं आहे आणि हे सर्व तुम्हाला जाळायचं आहे आणि हा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो लक्ष्मीपुजनाच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. आणि जो झाडू असणार आहे तर हा झाडू तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमचं घर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही वापरला तरी चालेल. बरेच जण काय करतात की दिवाळीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करतात, त्याची पूजा देखील करतात आणि दुसऱ्या दिवशी जुना झाडू हा बाहेर तो झाडू हा बाहेर तुम्ही एखादा मोठा खड्डा काढून त्या मातीत पुरून देऊ शकता. कारण हा झाडू आपल्याला कुठेही कचऱ्यामध्ये फेकायचा नसतो किंवा जाळायचा देखील नसतो किंवा कोणाच्याही पायाखाली येईल असा देखील टाकून द्यायचा नसतो. म्हणून जुना झाडू तुम्ही योग्य पद्धतीने त्याचं निसारण केलं पाहिजे. कारण असं म्हणतात की झाडू जर फारच जुना झाला असेल तर त्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा बऱ्याच प्रमाणामध्ये साचलेली असते, म्हणून फार जुना झाडू घरामध्ये ठेवू नये. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशीपासून नवीन झाडू वापरात काढला पाहिजे आणि त्या जुना झाडू जो आहे तर त्याचं निसारण केलं पाहिजे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.